Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली पीर दर्गाकडील सेवा मार्ग व शिये बावडा रोडवर पाणी आल्याने प्रवासी व वाहनांना रोड बंद. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गास लागून असलेल्या सेवा रोडवर पटेल मंगल कार्यालय ते रुक्मिणी मंगल कार्यालयासमोर सायंकाळी पाच वाजता साधारण दोन ते तीन फूट पाणी आले होते. त्यामुळे हा सेवा रोड बंद करण्यात आला आहे. तर मंगळवारी सकाळी आठ वाजता शिये बावडा रोडवर दोन फुटापेक्षा अधिक पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. याशिवाय सोमवार दिनांक तेवीस जुलै रोजी रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान पीरबाबा बालेचांद दर्ग्यामध्ये पाणी आले आहे. त्यामुळे तेथे असणारी लोकवस्ती शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी सायंकाळी सहाच्या सुमारास स्थलांतरित केली आहे. मंगळवार दिनांक चोवीस जुलै दुपारी दोन वाजता पाणी पातळी बेचाळीस फूट चार इंच इतकी होती व एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली होते. त्यामध्ये संथ गतीने वाढ होत चालली आहे. मंगळवार पाणी पातळी साधारण शेहेचाळीस ते सत्तेचाळीस फुटावर गेली तर महामार्गावर पाणी येण्याची शक्यता आहे. राधानगरी धरण चोवीस जुलै सकाळी बारा वाजता पाणी पातळी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट चोवीस फूट तर पाणीसाठा सात हजार सातशे सत्तेचाळीस पॉईंट छप्पन दशलक्ष घनफूट होता. पाणीसाठा ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के आहे. तर सकाळचा पाऊस एकशे वीस मिलीमीटर झाला आहे. विद्युतगृह विसर्ग पंधराशे क्युसेस आहे. पाऊस गेल्या दहा दिवसापासून सातत्याने सुरू असल्याने एकोणचाळीस फुटाची इशारा पातळी ओलांडून पंचगंगा नदी सध्या धोका पातळीपासून फक्त आठ इंच दूर आहे. अशीच परिस्थिती राहिली तर पंचगंगा नदीला दोन हजार वीस एकवीसची पुनरावृत्ती होऊन पूर येऊ शकतो. सेवामार्गाचे अतिक्रमण नेमके कोणाच्या आशीर्वादाने चालते हे आजतागायत समजले नाही. दैनिकांनी आवाज उठवला की तेवढ्यापुरती कारवाई होते. कागद पळतात व नंतर शांत होतात. परत पावसाळा सुरू झाला की एरी माझ्या मागल्याप्रमाणे लपाछपीचा खेळ सुरू होतो. त्यामुळे बायपास रोडच्या दोन्ही बाजूला असलेली भरमसाठ बांधकामे आणि मोठमोठ्याल्या पडलेल्या भराव यामुळे यंदा पाणी बायपास रोडवर लवकरच आले आहे.